अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, बघा आपल्याला कितीही पगार असला, म्हणजे बऱ्याच जणांचं असं आहे की कितीही पैसा महिनाभरात म्हणजे महिन्याला कितीही पैसा घरात येत असला, कितीही पगार असला तरी तो पुरत नाही. पैसा वायफळ मार्गाने खर्च होतो किंवा आलेली लक्ष्मी स्थिर राहत नाही. लक्ष्मी तर प्राप्त होते पण ती स्थिर राहत नाही. पैसा येतो पण तो टिकत नाही, आला तसाच तो परत जातो, त्याला भरपूर वाटा असतात आणि तो असाच निघून जातो. आणि महिन्या शेवटी आपल्याला प्रश्न पडतो की आता मी घर खर्च कसा भागवू, म्हणजे इथपर्यंत आपली परिस्थिती येते. बघा, अशा गोष्टींसाठी मी तुम्हाला स्वामी केंद्रानुसार काही 3 उपाय सांगणार आहे. हे जर 3 उपाय तुम्ही जर सुरू केले ना तर तुम्हाला नक्कीच तुमच्या घरामध्ये पैसा येऊ लागेल, जी काही प्राप्त लक्ष्मी आहे ती स्थिर राहील, माता लक्ष्मी अखंड वास करेल. आणि बघा, या ज्या 3 गोष्टी आहेत ज्या तुम्हाला मी आज सांगणार आहे त्याचं तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अंमलात आणल्या, खूप बारीक बारीक गोष्टी आहेत पण त्याचा प्रभाव आणि त्याचा परिणामसुद्धा आपल्या जीवनावर तेवढाच पडतो. आपण त्या गोष्टींकडे पाहिजे तितकं लक्ष देत नाही, परंतु बघा अशाच बारीक बारीक गोष्टी असतात ज्या आपल्या जीवनावर खूप प्रभाव करून जातात. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत तेच तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, तुम्हालाही पैशांचे प्रॉब्लेम सुरू असतील ना, कितीही पैसा आला तर टिकत नसेल, पैशांच्या अडचणी असतील, पैसा वायफळ मार्गाने खर्च होतो, पैसा येतो पण तो टिकतच नाही, महिन्याच्या शेवटी शेवटी खूप बिकट परिस्थिती होऊन जाते, काय करू काय नको काही सुचत नाही. तर त्यासाठी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये जे 3 उपाय सांगणार आहे ते तुम्हाला करायचे आहेत, जेणेकरून तुमच्याकडे पैसा येऊ लागेल, जी काही प्राप्त लक्ष्मी आहे, जी काही प्राप्त लक्ष्मी आहे तुमची ती स्थिर राहील आणि लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग तर मोकळे होतीलच, पण त्याचबरोबर तुम्हाला पैशांची अडचण कधीच भासणार नाही. फक्त या ज्या बारीक 3 गोष्टी आहेत त्या तुम्हाला करायच्या आहेत. त्यातली सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे बघा, जेव्हा तुमचा पगार येतो, आता तुमचा पगार समजा 1 तारखेला येत असेल तर त्या दिवशी तुम्हाला तो संपूर्ण दिवसभर तो पैसा तुम्हाला खर्च करायचा नाही. जो पगार तुमचा आलेला आहे तो तुमचा खर्च करायचा नाही. बघा, आपल्याला काय असतं, पगार आला की आपण कोणाकडनं जर उसने घेतले असतील किंवा कोणाचे आपल्याला देणं बाकी असेल तर आपण लगेच ते देऊन टाकतो. म्हणजे काय करतो, पगार आल्या आल्यास आपण ते खर्च करतो, दुसऱ्यांना देऊन टाकतो आणि नंतर आपण पैसे आपल्या घरात आणत असतो.
तर ही आपली सगळ्यात मोठी चुकी असते. तिथूनच आपली लक्ष्मी जी आहे ती आपल्या घरातून निघून जात असते. लक्षात घ्या, आपल्याला लक्ष्मी तर प्राप्त होते. बघा, तुमच्याकडे जी लक्ष्मी येते, जे काही तुमचा पैसा तुमच्या महिन्याला तुमचा पगार जो येतो तो तुम्हाला एक जो ज्या दिवशी तुमचा पगार आला तो संपूर्ण दिवसभर तुम्हाला पैसा अजिबात खर्च करायचा नाहीये. त्या पगारातला एक रुपयाही तुम्हाला खर्च करायचा नाहीये. तो पगार तुम्हाला दुसऱ्या दिवसापासून तुम्ही खर्च करायला सुरुवात करू शकता. बघा, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे जी तुम्ही नक्कीच अंमलात आणा. तुम्हाला याचे परिणाम 100% जाणवायला लागतील. बघा, आपल्याकडे लक्ष्मी येते पण आपण ती लगेच खर्च करून टाकतो, म्हणून आपल्याकडे लक्ष्मी स्थिर राहत नाही. आता त्याच्यानंतरची दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, आपला पगार झाला की बघा, आपला पगार झाला की त्यातले किमान 11, 21, 51, 101 तुमच्या यथाशक्तीनुसार आपल्या देव्हाऱ्यामध्ये एक डबा करायचा किंवा गल्ला करायचा. त्याच्यामध्ये आपल्या देवांसाठी, आपल्या स्वामींसाठी ते 11 रुपये, 21 रुपये, 51 किंवा 101 रुपये तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला पैसे दर महिन्याला जमा करायचे आहे तुमच्या पगारातून. तुमचा पगार झाला की तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही 11, 21, 51 यापैकी तुम्हाला जेवढे शक्य होतील तेवढे पैसे तुम्हाला त्या गल्ल्यामध्ये किंवा डब्यामध्ये तुम्हाला जमा करायचे आहेत. आणि नंतर मग त्या पैशांचं काय करायचं असं तुम्हाला प्रश्न पडला असेल तर बघा, ते पैसे तुम्ही मंदिरातल्या दानपेटीमध्ये टाकू शकता किंवा तुम्ही गोरगरिबांना दान करू शकता किंवा तो पैसा आपल्या स्वामींसाठी म्हणजे स्वामींचे वस्त्र आणण्यात, अगरबत्ती, धूप म्हणजे जे काही देवाच्या वस्तू तुम्हाला आणायच्या असतील त्यासाठी तुम्ही खर्च करू शकता. पण ते जे काही पैसे आहेत ते तुमच्या पर्सनल कामासाठी खर्च करू नका, ते फक्त देवांसाठीच तुम्हाला खर्च करायचे आहेत. एक तर तुम्ही मंदिरातल्या दानपेटीमध्ये टाका, ते तर अतिशय उत्तम आहे, किंवा तुम्ही गोरगरिबांना त्यातून दान करू शकता, ज्याला खरंच गरज आहे त्याला तुम्ही त्या पैशामधून काही वस्तू घेऊन तुम्ही दान करू शकता, किंवा तुम्ही ते पैसे आपल्या देवघरातल्या देवांसाठी जसं धूप, अगरबत्ती, आपल्याला भरपूर देवघरात पण आपल्याला भरपूर सामान लागतं देवपूजेसाठी, त्यासाठी तुम्ही खर्च करू शकता. आणि बघा, तुम्ही सुद्धा हा उपाय नक्की करायला सुरुवात करा, तुम्हाला याचा परिणाम महिनाभरातच जाणवेल. बघा, जेव्हा आपण आपल्या पगारातला जो काही आपल्याला जमेल तितके पैसे आपण देवासाठी ठेवतो ना, तेव्हा खरंच तुम्हाला सांगते की लक्ष्मी आपल्याकडे स्थिर होऊ लागते आणि आपला पैसा जो आहे तो वाढत जातो आणि आपले जे पैशांचे प्रॉब्लेम्स असतात, अडचणी असतात, कर्ज असतं, ते हळूहळू आपलं कमी व्हायला लागतं. तुम्ही हा उपाय नक्की करायला सुरुवात करा, तुम्हाला याचा परिणाम खूप चांगल्या प्रकारे दिसून येईल. तर बघा, त्याच्यानंतरची तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे की घराच्या बाहेर पडताना कधीही घराच्या बाहेर पडताना आपला खिसा रिकामा ठेवून कधीच पडायचं नाही. तुमच्या खिशामध्ये थोडेफार का होईना पण पैसे असलेच पाहिजे, स्त्रिया असो किंवा पुरुष असो. स्त्रियांनी आपल्या पर्समध्ये थोडेफार पैसे किंवा पुरुषांनी आपल्या खिशामध्ये थोडेफार तरी पैसे ठेवायचेच असतात. भले ते पैसे तुम्हाला खर्च करावे लागणार नाही किंवा त्या पैशाने तुम्हाला काही काम पडणार नाही, तरीसुद्धा आपल्या खिशामध्ये थोडेफार पैसे ठेवूनच बाहेर पडा. बघा, असं म्हणतात की जेव्हा आपण रिकाम्या खिसाने बाहेर पडतो तेव्हा एक आपला खिसा रिकामा असतो आणि आपल्याकडे पैसा आकर्षित होत नाही, आपल्याकडे पैसा येत नाही. असं म्हणतात की पैशाला पैसा जोडला जातो, पैसा हा पैशाकडेच वळतो, पैसा हा पैशाला आकर्षित करतो. म्हणून जेव्हा आपण खिशात आपले थोडेफार जरी पैसे असतात ना, तर अर्थातच पैशाकडेच पैसे वळतात. आपल्याला कधीही पैशांची अडचण भासत नाही, दरिद्री कधीही आपल्या घरी येत नाही, लक्षात घ्या. कधीही खिसा रिकामा ठेवून घराच्या बाहेर पडायचं नाही, थोडेफार का होईना आपल्या खिशामध्ये पैसे ठेवायचेच, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता त्यानंतरच्या बऱ्याच अशा गोष्टी आहेत. बघा, तुमच्या घरामध्ये जर माता लक्ष्मीचा फोटो असेल, माता लक्ष्मीचा फोटो हा नेहमी कमळावर बसलेली छानपैकी असा पाहिजे. तुमच्या घरामध्ये जर उभी माता लक्ष्मी असेल, कमळावर उभी असलेली माता लक्ष्मीचा फोटो असेल, तर त्या घरामध्ये सुद्धा कधीच पैसे टिकत नाहीत. त्या घरामध्ये आलेली लक्ष्मी ही वायफळ मार्गाने खर्च होते, आलेली लक्ष्मी ही आल्या पावलाने परत जात असते. म्हणून उभ्या असलेल्या लक्ष्मीचा फोटो कधीच आपल्या घरामध्ये ठेवायचा नाही. किंवा बघा, कमळावर एक पाय सोडून बसलेली सुद्धा लक्ष्मीचा फोटो बऱ्याच जणांच्या घरामध्ये असतो, तसा सुद्धा फोटो आपल्या घरामध्ये पाहिजे नाही, जेणेकरून त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, आलेली लक्ष्मी त्याच मार्गाने परत जात असते. आपल्या घरामधले जी काही लक्ष्मी मातेची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, तिचे पाय दिसता कामा नये, अशीच मूर्ती किंवा फोटो आपल्या घरामध्ये घेऊन या. आणि तुमच्या घरामध्ये जर असेल असा फोटो तर तुम्ही लगेच विसर्जन करा, जेणेकरून तुमच्या पैशांच्या अडचणी दूर व्हायला तुम्हाला मदत होईल. आणि त्याबरोबरच तुम्ही कमळावर छान प्रकारे कमळावर बसलेली, भरभरून आशीर्वाद देत असलेली, चार गजलक्ष्मी असलेली जो फोटो असतो माता लक्ष्मीचा, तो तुम्ही घेऊन या. तुम्हाला खूप चांगले परिणाम याचे पाहायला मिळतील. तर या ज्या गोष्टी आहेत ना बारीक सारीक, त्याच्याकडे आपण लक्ष देत नाही, पण याच गोष्टीमुळे आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही. माता लक्ष्मी ही चंचल आहे, आज आहे उद्या नाही, पण आपल्याकडे माता लक्ष्मी स्थिर राहावी. आपल्याला लक्ष्मी तर प्राप्त होते, पण ती स्थिर राहावी. माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये अखंड वास करावा, यासाठी हे छोटे छोटे जे उपाय मी तुम्हाला सांगितले ते तुम्ही करायला सुरुवात करा. तुम्हाला महिनाभरातच याचा फरक अनुभवायला मिळेल आणि तुम्ही मला महिनाभरातच कमेंट करून सांगा, खरंच ताई आम्हाला या उपायामुळे फरक पडलेला आहे, आता बऱ्यापैकी आम्हाला पैशांचे प्रॉब्लेम्स आमचे दूर झालेले आहेत, हे तुम्ही मला स्वतः कमेंट करून सांगा. स्वामींच्या केंद्रानुसार हे जे काही 3 उपाय आहेत ते तुम्ही नक्कीच अंमलात आणून बघा.
आणि त्याचबरोबर बघा, आणि त्याचबरोबर हे जे उपाय आता आपल्याला करायचेच आहेत, पण त्याचबरोबर तुम्हाला रोज श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्याकडे टिकेल, माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहील. श्रीसुक्ताचं पठण आपल्या घरामध्ये रोज किमान एकदा तरी झालंच पाहिजे, लक्षात घ्या. त्यानंतर तुम्ही जर लक्ष्मी गायत्री मंत्र म्हटला, रोज लक्ष्मी गायत्री मंत्र किंवा विष्णू गायत्री मंत्र रोज 16-16 वेळेस म्हणून बघा, तुम्हाला त्याचे पण परिणाम खूप चांगल्या प्रकारे पाहायला मिळतील. त्यानंतर तुम्ही जे लक्ष्मी मातेच्या सेवा आहेत त्या तुम्ही करू शकता. तुम्हाला जर खरंच पैशांच्या अडचणी आहेत ना, आता गुरुपुष्यामृत योगावर मी जी वातीची सेवा सांगितली होती तुम्हाला, ती बऱ्याच जणांनी सुरू पण केली असेल. मला कमेंटसुद्धा आलेल्या होत्या की ताई आम्ही ती सेवा सुरू केली आहे. खूप चांगली गोष्ट आहे. बघा, आपण ज्या अशा सेवा उपाय करतो ना, आपली जर त्यामध्ये श्रद्धा असेल, आपल्या मनापासून आपण ज्या सेवा उपाय करतो त्याचं फळ आपल्याला 100% मिळतंच. आणि आपण अशा सेवा आणि उपाय करून आपल्या घरातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या आपण दूर करू शकतो. आणि त्याचबरोबर तुम्ही हे 3 उपायसुद्धा सुरू करा. त्याचबरोबर श्रीसुक्ताचं पठण, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कमलात्मक मंत्राचं पठण आपल्या घरामध्ये रोज करत जा, किमान 16-16 वेळेस, खूप प्रभावी आहे. या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला टिकून ठेवतात. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करत असते आणि त्या घरात कधीच पैशांच्या अडचणी भासत नाही. तर चला, ही खूप छोटीशी माहिती होती पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामी महाराजांनी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.